Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी संजीव खिलारे. या ठिकाणी या तालुक्यातील भटक्या विमुक्त समाजातील डोंबारी समाज, कोलाटी समाज, पारधी समाज, मर्गीवाले, माकडवाले, अस्वलवाले, त्याचबरोबर बहुरूपी हा बहुसंख्येनं आहे. हा समाज पिढ्यानपिढ्या आपल्या सामाजिक न्यायापासून, मूलभूत सोयी सुविधांपासून आजही वंचित आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की सातत्यानं आम्ही प्रशासनाकडं प्रशासनाकडं या सगळ्या सरकार सकारात्मक आहे. या राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्र चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी देखील या लोकांच्या उत्थानासाठी, विकासासाठी आणि यांच्या मूलभूत हक्कासाठी ज्या काय सोयी सवलती सुविधा देता येतील त्या नियमानुसार दिल्या पाहिजेत अशी भूमिका घेऊन कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी, तहसीलदारांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली. तहसीलदार साहेबांनी एक समिती नेमली आहे. या समितीमध्ये तालुका पुरवठा निरीक्षक हे अध्यक्ष आहेत, मंडल अधिकारी त्या त्या मंडलाचे हे सह अध्यक्ष आहेत आणि पुरवठा निरीक्षक हे सह अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर यामध्ये ग्रामसेवक, तलाठी आणि त्या त्या गावचे रास रेशन धान्य दुकानदार हे सदस्य आहेत. या सहा जणांची समिती नेमली आहे. या सहा जणांनी या लोकांचा सर्वे करायचा आहे. कुणाला आधार कार्ड आहे का, रेशन कार्ड आहे का, पंतप्रधान राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचं धान्य या लोकांना मिळत नाही, ते मिळतंय का, नसेल तर त्याचा सर्वे करायचा आहे. घरकुलाचा प्रश्न आहे. पिढ्यानपिढ्या हा समाज पालावरती राहणारा समाज आहे. यांना घर जागा नाही, घर नाही, अशी अवस्था आहे. अशा अशा वेळेला या लोकांच्या कॅम्पमध्ये आम्ही प्रशासनानं आधार कार्ड, रेशन कार्ड काढलं, परंतु ते ऑनलाईन होत नाहीत आणि ऑनलाईन प्र प्रस्ताव होत अपलोड होत नसल्यामुळं या लोकां हे लोक घरकुलापासून, आपल्या निवाऱ्यापासून वंचित राहणार आहेत. म्हणून त्यांचा ऑफलाईन सर्वे करावा अशी देखील मागणी आहे. या सगळ्या प्रश्नावर जर प्रशासनानं योग्य ती भूमिका घेतली नाही तर आमचं हे बेमुदत आंदोलन कायम राहील. या भटक्या विमुक्त समाजातील पोतराज असेल, मर्यावाले असतील, डोंबारी समाज असेल, या सगळ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत, पारंपरिक अंगकसरीमध्ये कसरतीमध्ये हे आंदोलन आम्ही अधिक तीव्र करणार आहे. आम्ही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.
एक अजून जे समिती नेमली आहे त्या नेमणी अ, श- समितीमध्ये काय आपले कामकाज चालू आहे का?
समिती कोळेगाव वगळता कुठेही ही समिती काम करत नाही. हे या लोकांना काय झाले मला माहीत नाही. प्रशासन या लोकांवर अंकुश ठेवून नाही. या लोकांवर जे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, रास्तभाव दुकानदार असतील, तालुका पुरवठा निरीक्षक असतील, या यांच्यावर खरं तर कारवाई करण्याची गरज आहे.
या समितीसाठी तुम्ही काय त्यांचा संवाद साधलात का?
सगळ्यांशी संवाद साधतोय, मोबाईलवर संवाद साधतोय, गावगावच्या आम्ही बैठका घेतोय, तरीही निर्ढावलेली संबंधित अधिकारी कर्मचारी काम करायला तयार नाही. म्हणून त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे पाहिजे अशी आमची आज मागणी आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.